प्रार्थना गीत. हीच आमुची प्रार्थना. कवी आहेत समीर सामंत. हे एक प्रार्थना गीत आहे. या गीताची रचना समीर सामंत यांनी केली आहे. ते कवी, गीतकार व लेखक म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांनी कित्येक चित्रपटे, मालिका तसेच नाटकांचे लेखन केले आहे. प्रस्तुत प्रार्थनेतून माणसाने परस्परांशी कसे वागावे त्याविषयीचे विचार व्यक्त केले आहे. कवी ईश्वराजवळ एकच प्रार्थना करतात की मानवाने धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेषभाव सर्व काही विसरून एकच निष्ठेने व आशेने एकत्र होऊन प्रत्येकाशी मानवतेने वागावे. चला तर बालमित्रांनो, आपण या कवितेतील प्रत्येक ओळीचा अर्थ समजणार आहोत. हीच अमुची प्रार्थना अन हेच अमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे. भावार्थ: कवी ईश्वराजवळ एकच प्रार्थना करतात, एकच मागणी करतात की माणसाने प्रत्येकाशी माणसासारखं वागावे. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. तोवरी देई आम्हाला काजव्यांचे जागणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे. भावार्थ: भोवताली म्हणजे सर्वत्र जरी दुःखाचा अंधकार पसरलेला आहे तरी हे ईश्वरा, आम्हाला नक्कीच खात्री आहे की उद्या उगवणारा सूर्य हा सत्याचाच असेल. तोपर्यंत हे ईश्वरा, आम्हाला काजव्यांसारखे जगणे शिकव. म्हणून कवी म्हणतात, माणसाने माणसाशी मानवतेनं वागावं. धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे, एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे. अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे. भावार्थ: कवी ईश्वराजवळ प्रार्थना करतात की हे ईश्वरा, मानवातील असणारा धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेषभाव सारे नाहीसे होऊ दे. त्याला एक निष्ठा एक आशेत एक होऊन रंगू दे. त्याच्या मनावर शुद्धतेचा, पावित्र्यतेचा तेजस्वी भाव निर्माण होऊ दे. माणसाने माणसाशी मानवतेने वागावे.
लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले. पाऊले चालो पुढे, जे थांबले ते संपले. घेतला जो श्वास आता तो पुन्हा न लाभणे. माणसाने माणसाशी माणसासम वागणे. भावार्थ: आपल्याला जेही आयुष्य लाभले आहे ते चांगल्या रीतीने जगावे. आपले पाऊल नेहमी पुढे चालत राहावे. ज्यांचे पाऊल थांबले त्यांचे जीवन संपले. जोही श्वास आता आपण घेत आहोत तो पुन्हा आपल्याला कधी लाभणार नाही. आपला प्रत्येक श्वास हा मोलाचा आहे. आपल्या जीवनाचा आनंद आपण मिळवलाच पाहिजे. म्हणून हे मानवा, नेहमी कोणाशीही द्वेषभाव न ठेवता परस्परांशी मानवतेने वागले पाहिजे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, प्रस्तुत प्रार्थनेतून मानवाने परस्परांशी कसे वागावे याविषयीचा विचार कवींनी खूपच सुंदररीत्या व्यक्त केला आहे.